माळीवाडा येथे मसिरा ॲक्वेरियम या दुकानात झाला गोळीबार. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली भेट. अहमदनगर शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या दिशेने मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर मसिरा ॲक्वेरियम या दुकानदारावर गोळीबार झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचं गांभीर्य ओळखून अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या दुकानात जाऊन पाहणी करत घटनेची माहिती घेतली आणि घटनेविषयी पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या. अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरात बुधवारी दहा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता ही गोळीबाराची घटना घडली. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरात पोलीस बंदोबस्त दिलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस अधिक तपास करत आहे.
डॉक्टर प्रदीप तुपेरे, मी नवोदय हॉस्पिटल तारकपूर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी ऑपरेशनसाठी आणि माझी तारीख होती त्याच्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर ऑपरेशन संपल्यानंतर माझ्याबरोबरचे माझे जे हे आहेत सिराज सिराजभाई सिराज खान, त्यांना तारखेबद्दल येण्यासाठी मी भेटलो. त्यावेळी हा मुलगा तिथे आला आणि त्याने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती बंदूक चालवली. दैवयोगाने ती व्यवस्थितपणे त्याच्या उद्देशाप्रमाणे झाली नाही, त्याच्यामुळे आज त्यांचे प्राण वाचले. मला हे सांगताना खूप वाईट वाटते.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.